महायोगीराज परमपूज्य स्वामी जोमानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दीपाली नगरच्या शर्मा मंगल कार्यालयात सेवा महायज्ञ सुरू आहे. निमित्त आहे नवरात्र उत्सवाचे. सर्वत्र दुर्गादेवीची प्रतिष्ठापना झाली असून उपासना करण्यात भाविक रममाण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर विजय आणि शक्तीचं प्रारूप देवी बगलामुखी यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून स्वामी जोमानंद महाराज आणि त्यांचे सेवेकरी यांनी सेवा महायज्ञाच्या माध्यमातून होम हवन अर्थात बगलामुखी याग, मृत्युंजय यागाचं आयोजन केलंय. डॉक्टर अमोल भालेराव आणि योगी जगदीशानंदजी महाराज यांनी आयोजनाचा उद्देश स्पष्ट केलाय.
सोमेश्वरानंदनाथ या ठिकाणी आज शर्मा मंगल कार्यालयामध्ये आमचे सद्गुरू जोमानंद स्वामी यांनी दरवर्षाप्रमाणे प्रत्येक वर्षी धन, धान्य, समृद्धी, विजय, यश, शांती याकरता दर प्रतिवार्षिक एक यज्ञ आयोजित करतात. याप्रमाणे यावर्षी नवरात्रामध्ये सर्व सुख, शांती, समृद्धी व आपल्या भारत देशाचं कल्याण व्हावं, भारत देशाची समृद्धी व्हावी याकरता ह्या वर्षी रुद्रस्वाकार आणि बगलामुखी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. बगलामुखी फार मोठा यज्ञ आहे, हा कोणीही करू शकत नाही. याला सामर्थ्य लागतं, सद्गुरूची कृपा लागती आणि ह्या कृपादृष्टीने यंदाच्या वर्षी सर्वस्वी कार्यसिद्धी व्हावी, आपलं चांगलं राज्य यावं, सर्वीकडं सुख समाधानी असावी याकरता श्री आमचे सद्गुरू परमपूज्य जोमानंद महाराज यांनी बगलामुखी यज्ञाचे आयोजन केलेलं आहे. तर हा यज्ञ फार मोठा आहे. हा सर्व राजकीय क्षेत्रामध्ये यश उत्पादन करून देतो, यश निर्माण करून देतो. प्रत्येक कार्यामध्ये कोर्ट असो, कचेरी असो, अनेक यातना असो, अनेक समस्या असो, हे पूर्ण करतो. बगलामुखी माताचं फार मोठी महाशक्ती आहे आणि ह्या महाशक्तीचं आज या ठिकाणी आम्ही आमचे सद्गुरू जोमानंद स्वामी यांच्या आधिपत्याखाली ही आज सर्व शिष्य संप्रदाय शिष्यमंडळ याच पूर्ण करत आहे. तरी मला माझी विनंती आहे की सर्व भाविक भक्तांनी सर्वांनी आपल्या मनोकामना पूर्ण करण्याकरता, आपल्या इच्छा पूर्ण करण्याकरता ह्या यज्ञाचा लाभ घ्यावा. उद्या आम्ही बगलामुखीचा सकाळी 8:30पासून 4 वाजेपर्यंत आयोजित करत आहोत. त्याप्रमाणे मला सर्वांना सांगणं आहे की यथाशक्ती नवरात्रीचं पुण्य प्राप्त करण्याकरता, महाशक्तीचं पुण्य प्राप्त करण्याकरता महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ह्या कृपेची दृष्टी व्हावी, मातेची आपल्यावर कृपा दृष्टी व्हावी, याकरिता उद्याचा यज्ञ फार महत्त्वाचा आहे. तरी माझं सर्वांना एकच सांगणं आहे की माता भगिनीसह सर्वस्वी लोकांनी याचा
आज या ठिकाणी महामहेश्वर श्री काशीनाथ बाबा अध्यात्म विज्ञान व मानव विकास संस्थानचे अध्यक्ष परमपूज्य महायोगीराज श्री स्वामी जोमानंदजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये मा बगलामुखी यज्ञ आणि पूजा आयोजित केलेली आहे. स्थळ दीपाली नगर, शर्मा मंगल कार्यालय. या ठिकाणी हे जे यज्ञकुंड हवन जे होणार आहे, हे विश्वशांतीसाठी आणि संसर्गजन्य महामारीचे रोग याचे सगळ्यातनं आपल्या भक्तांचं आणि संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं याच्यासाठी विश्वशांतीसाठी हा यज्ञ केलेला आहे. तरी नाशिककरांना नम्र विनंती आहे, उद्या आणि आज या दोन्ही दिवशी या ठिकाणी सर्व भाविकांनी यज्ञ हवनच्या कार्यक्रमाला येऊन सर्वांनी महाप्रसाद घ्यावा.
नाव काय आपलं?
माझं नाव योगी जगदीशानंद.
सर्वांना नमस्कार. आम्ही आपल्या नाशिकचे परमपूज्य सद्गुरू श्री जोमानंदजी महाराज यांचे सेवेकरी असून बाबा दरवर्षी भक्तांचं कल्याण व्हावं, सर्वांच्या घरी भरभराट व्हावी आणि मातृशक्तीचा नवरात्रीमध्ये जागर करण्यासाठी अशा अद्भुत यज्ञ याग सोहळ्यांचं आयोजन करीत असतात. यावर्षीसुद्धा नवरात्रीचे औचित्य साधून बाबांनी रुद्रयाग आणि नवरात्रीमध्ये बगलामुखी देवीचं एक यज्ञाचं आयोजन केलं आहे. यामुळे सर्वांवरील संकटं टळतात, त्यांच्या घरी भरभराट येते आणि अत्यंत शास्त्रीय पद्धतीने या होम हवन यज्ञ यांचं आयोजन केलं जातं. जसं आपल्या भारत देशामध्ये आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण मातृशक्तीचा जागर करत असतो, देवी आईचे नवरात्रीमध्ये पूजन करत असतो. तर आपणा सर्वांना मी हीच विनंती करेल की आपण मोठ्या संख्येनं नाशिक येथे होणाऱ्या या यज्ञकार्यामध्ये सहभागी व्हावं आणि आईची, मा भगवतीची कृपा प्राप्त करावी. 6 तारखेला बगलामुखी देवीचं शर्मा मंगल कार्यालय येथे जे जे हवन होणार आहे, जो यज्ञयाग होणार आहे, त्यामध्ये नाशिककरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या दिव्य कार्याचा लाभ घ्यावा ही विनंती. मी डॉक्टर अमोल भालेराव.
विश्वात शांती नांदावी, आरोग्य संपदा व्यवस्थित राहावी, अपमृत्यू टाळावेत म्हणून देवी बगलामुखी यांची उपासना करण्यात येत आहे. शनिवार आणि रविवार या दोन दिवशी हे यज्ञ सुरू आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.